ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाच मूळ आहे आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यता प्राप्त इंग्लिश स्कूल एस आर डी पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज राय खडवली ठाणे प्री प्रायमरी ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण सायन्स कॉमर्स आणि आर्ट स्ट्रीम्स एकाच ठिकाणी नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू एसआरडी स्कूल ची खास वैशिष्ट्य डिजिटल क्लासरूम्स अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक संस्कारक्षम शिक्षण स्तोत्र श्लोकांसह अबॅकस संगणक शिक्षण सीसीटीव्ही सुरक्षा मुलांसाठी खेळाचे मैदान हिरवळ आणि बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बस ची सुविधा शैक्षणिक संकुल राय खडवली संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था अध्यक्ष दिगंबर सर संपर्क नाईन नाईन थ्री झिरो नाईन सेव्हन झिरो थ्री एट टू आणि सेव्हन थ्री झिरो फोर टू फोर थ्री एट फोर झिरो एसआरडी जेथे शिक्षण होत संस्कारांच आणि भविष्य होत उज्ज्वल संविधान हे जिवंत डॉक्युमेंट दस्तावेज म्हणून सरपाटीत संविधानाचं जतन करणे आवश्यक महापालिका आयुक्त अभिनव गोयल

संपन्न झालेल्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केले संविधानानं आपल्याला बऱ्याच प्रकारचं स्वातंत्र्य दिलं आहे हे स्वातंत्र्य असलं तरी काही बंधन आणि सीमा आपण नागरिक म्हणून पाळल्या पाहिजेत आणीबाणीच्या कालावधीत घडलेल्या घटनांवर चर्चा होऊन संविधानात काही बदल केले गेले त्यामुळे संविधान अजून मजबूत झालं त्यामुळं आजच्या या आणीबाणीच्या वर्धापन दिनी आणीबाणीच्या काळात ज्यांनी लढा दिला त्यांचं स्मरण करणं हे गरजेचं आहे असे देखील ते पुढे म्हणाले यावेळी आचार्य अत्रे रंगमंदिराच्या तळमजल्यावर प्रदर्शित करण्यात आलेल्या आणीबाणी विषयक चित्रांच्या प्रदर्शनाचे आणि डिजिटल स्टँडीवरील माहितीपर छायाचित्रांचं उद्घाटन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आले

सितांना मार्गदर्शन केलं आणि वाणीचा कालावधी हा एक काळा कालखंड आहे आणि वाणीच्या लढ्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधील काही नागरिकांनी देखील हिंदीरीनं सहभाग घेतला होता आपले राजवट ही, ही प्रजासत्ताक राजवट आहे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं आपण सार्वभौम आहोत स्वातंत्र्यासाठी साथ शहीद झालेल्या व्यक्तीचा सन्मान करणं आवश्यक आहे असे उद्गार त्यांनी आपल्या भाषणामध्ये काढले यावेळी सगळ्यांच्या समयी काढण्यात आलेल्या संविधान जनजागृती रॅलीमध्ये महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्यासमवेत महापालिकेचे शहर अभियंता अनिल परदेशी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड उप आयुक्त तथा या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संजय जाधव उपायुक्त रमेश मिसाळ समीर भूमकर कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत महापालिका सचिव किशोर शेळके तसेच महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी आणि महापालिका क्षेत्रातील शाळेतील हजारो विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत उत्स्फूर्त सहभाग घेतला आणीबाणीच्या पन्नासव्या वर्धापन दिनी महापालिका परिक्षेत्रातील शाळेच्या चिमुकल्या मनमोहक चित्तभेदक नृत्याच्या सादरीकरणानं आणि सुरेल गीत दिव्यांग कर्मचारी संदेश मोरे यांनी गायलेल्या देशभक्तीपर गीतानं अत्रे मंदिराचं सभागृह देशप्रमाणे भरून गेलं होतं अत्यंत सुंदर अशा सादरीकरणामुळे उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे पिटले या कार्यक्रमात आयुक्त अभिनव गोयल अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड शहर अभियंता अनिता परदेशी मुख्य लेखा परीक्षक लक्ष्मण पाटील उपायुक्त तथा या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संजय जाधव उपायुक्त रमेश मिसाळ समीर भुमकर महापालिका सचिव किशोर शेडके कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत जगदीश कोरे रोहिणी लोकरे शैलेश कुलकर्णी शैलेश मळेकर अशोक घोडे व्यासपीठावर उपस्थित होते व्यासपीठावर उपस्थितांचे संविधान उद्देग देऊन स्वागत करण्यात आले तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद